उलट बोलतेस हा?
तू उलटे वाटते.
स्पीकर नाही वाजून देणार हे नाही.
तसं नाही आई, मला
पप्पा, प्रतिभा एकटीच काम करते, जरा खर्रा सांग.
घेतलं नाही ना तर स्पीकर ना वाजून नाही दिला गणपती.
हा.
आता माझा तोंड नका चालू, कोण टाकला.
बाबा, स्पीकर घेण्यापेक्षा मला साड्या घ्यायच्या ना.
ए बाबा तुझ्या. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? सगळ्यात प्रथम तुम्हाला गोकुळाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये.
आतमध्ये
प्रतिभाची धावपळ चालू आहे एकटीची, कारण की आई गेलेली आहे बाहेर आणि प्रतिभा इथे काम करते, काम करून थकली असेल. आज जिमवरून जेव्हा मी घरी येत होतो तेव्हा प्रतिभाने मला मेसेज केला की मला इडली घेऊन या. तर मी प्रतिभाला इडली घेऊन आलेलो आहे. प्रतिभा, काय वाटलं तुला? मी तुला इडली घेऊन आलो, काय वाटलं? मी या मी हा
चांगलं वाटलं घेऊन आलं तर.
हा मी बोललो प्रतिभाला ताकद येऊ दे, कारण की घराची साफसफाई करायची.
काम करायचे, काम करायचे.
हे बघा, इथे सगळा पसारा इथे पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे घरामध्ये सगळा हा पसारा काढलेला आहे इथे. आणि काका जे आहेत ते इथे पेंट करणार आहे घराला. हा घराचा आता असा पेंट आहे, जेव्हा पूर्ण घराला पेंट करू तेव्हा तुम्हाला नवीन असं काहीतरी दिसेल घरामध्ये. पूर्ण दहा दिवस घरामध्ये आपली स्थापना आहे गणपतीची. दरवर्षी घरामध्ये कलर काम केलं तर काही ना काही एक्स्ट्रा काम निघतं, म्हणून आता आपला कमलेश भाई इथे आलेला आहे. कमलेश भाई, काय काम करतोय?
ते पट्टी लगाते पट्टी लगा रहा हूँ, पट्टी.
हा, मतलब एवढंच काम करून जाणार तू?
हा, एवढंच काम.
अजून दुसरं काय काम नाही?
नाही, दुसरं काय नाही.
हा, कमलेश भाऊ बरोबर आपण मराठीत बोललो तर कमलेश भाऊ पण आपल्याबरोबर मराठीत बोलतोय.
काम नाही, दुसरं काम नाही.
कमलेश भाऊ बरोबर ना?
बरोबर बरोबर.
हा हा, बरं, तेवढंच येतं तुला, तेवढंच येतं बरोबर बोलता, बाकी अजून काही येत नाही तुला बोलता मराठी?
काय? हा, एवढंच. काय काय नाही.
हा, का नाही येत मराठी?
काय नाही. नाही.
नाही येत तुला बोलता?
नाही, मराठी नाही.
बघा, म्हणजे मराठी नाही येत बोलतोय तरी पण मराठीमध्येच बोलतोय कमलेश भाई, कारण की सालाबाद प्रमाणे दरवर्षी कमलेश भाई आपल्या घरामध्ये काही ना काही टचअप द्यायला येतोच. जेव्हा आम्ही कलर काम करतो किंवा छोट्या मोठ्या गोष्टी टाईल्स वगैरे असेल तर आपला कमलेश भाई आहे, तो करून देतो आपल्याला सगळं. पैसे पण घेतो कमलेश भाई, पैसे पण घेतो ना तू भाऊ?
काय? हा हा, पैसे घे.
हा हा, पैसे घेतो बोलतोय. ठीक आहे, काम आहे तर भाई पैसे द्यायलाच लागेल. तर आता बघू कुठपर्यंत आपलं काम होतंय. प्रतिभाची इथे वेगळेच. अरे यार प्रतिभा आहे भाई, पडला बा तुझा ड्रेस बाबा. प्रतिभाला मदत केली पाहिजे कामाला.
Thank you so much बाई. नवऱ्याने पहिल्यांदा मला माझा ड्रेस उचलून दिला.
असंच नाही, असं नाही बघ, कसं पहिल्यांदा असं नाही, जिथे मला वाटेल मदत करायची तिथे, पण तू बोलशील कपडे धुवा भांडी घासा तर ते नाही माझ्याने होणार. हा, गरज वाटेल जेव्हा असं वाटेल हा बाबा केली पाहिजे मदत तर करणार, पण तू जबरदस्ती बोलशील बोलशील की हो आता कपडे धुवा, कपडे सुकत घाला, कपडे वाळत घाला, तर ते नाही बेटा माझ्याने होणार. मी तुला आता सांगतो.
तसं नाही हो, ते म्हणजे
आता माझ्यासमोर पडली वस्तू, मी उचलून दिली, ठीक आहे, किंवा प्रतिभा आजारी, आई आजारी असेल तर ठीक आहे मदत करायला, पण अशा ठणठणीत असताना बाई नाही हो. हा बोला,
जरा जा आतमध्ये जर कचरा काढायचा.
कसला कचरा?
कचरा काढतो, कपाट खोललं मी आज.
पप्पा प्रतिभा एकटीच कामं करते, जरा आरामात जरा.
बाबा आई नाही आज,
आई नाही आणि प्रतिभा माझी एकटीच कामं करते म्हणून मला जरा टेन्शन आलंय आता, म्हणून प्रतिभा
म्हणून मला एक कपडा पडलेला माझा ड्रेस उचलून दिला.
उचलून दिलाय मी प्रतिभाला.
म्हणजे
काम कायदेशीर करा एकदम एकदम आरामात, काय घाई करू नका. काय बोललो काय बोललो काका?
झाडू आतमध्ये ठेवलाय.
एकदम आरामात, काय घाई करू नका. पप्पा इथे कामं करतायत, तुमचा भाऊ इथे तुमच्याशी बोलतोय आणि प्रतिभाचं काय चाललंय ते बघा.
मच्ची गया शोर सारी नगरी रे, आया बिरच का बाका समायल तेरी गगरी रे.
<laughs> सगळं साम सगळं तू हातामधला काम टाकलाय आणि पप्पांची इथे हुलाहुल वेगळीच. काय आलं पप्पा, कशाला ओरडताय तुम्ही?
फटाफट फटाफट कामं करायला.
पटापट म्हणजे काय, एकच माणूस आहे, कसं काय काम करणार? प्रतिभा एकटीच आहे ना काम करायला, मग आरामात काम कर.
मग एकटीच आहे ना बाई. अहो एकटीच आहे पण वन मॅन शो आहे.
<laughs>
माझी सासू असली का मला टेन्शन नसतं. आज
सासू असती ना तर मग प्रतिभा एकदम फुरसत मध्ये असते.
फुलसत मध्ये असते, कारण की आई हेल्प करते.
आई पूर्ण काम करून टाकते एका झटक्यात आणि प्रतिभा चिरीमिरी काम, हे दे ते दे, काय प्रतिभा. पण आज प्रतिभाला थोडंसं काम जास्त लागलंय.
जास्त लागलं म्हणजे
इडल्या खाल्ल्या ना इडल्या, कायदेशीर कामं करा. चला आता तुम्हाला वाटलं तुमचा भाऊ काय काम नाही करणार, अरे कलर वगैरे आणायचे अजून खूप कामं बाकी आहे, जी कायदेशीर मेन मेन कामं आहेत, जी एक StrongSanjog करू शकतो ते काम अजून बाकी आहे. कलर आणायला जात होतो घरासाठी, पाऊस येतोय. पप्पांना बोलला बोललो कारने जाऊया, पप्पा बोलतात नाही बाईकनी चल, चिरीमिरी पाऊस आहे. जेव्हा गेटच्या बाहेर आलो परत रिटर्न यायला लागला आम्हाला, कारण पाऊस कायदेशीर आहे. काय पप्पा मग मी सांगतो ते ऐकणार का नाही नेक्स्ट टाइम?
हा मग चल आता गाडी चल लवकर.
मी जरा गाडीची चावी घेऊन येतो. फायनली कलर आणलेला आहे घरासाठी. काका गाडी घेतल्यापासून तुम्ही कालपासून दिसताय मला, बरोबर?
हो.
जेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती, मी दुसऱ्यांची गाडी घेऊन यायचो, तेव्हा काका बोलायचे की आपली पण गाडी एकदा येणार.
हो. हो.
पण गाडी आली पण काका दोन महिने गायब झाले, बरोबर ना काका?
हो.
आता गाडी आली तर काका खूप खुश झालेत, पण आतापासून काका नाराज होणार माझ्यावर, कारण की मी दहा वेळा गाडी आत बाहेर करत असतो, त्यांना गेट खोलायला त्रास.
हो. अजिबात नाही होणार.
चला येऊ मी.
हो.
काय नाश्ता बिष्टा काय काय असेल तर सांगा.
नाही नाही.
हा, हे लोक लाजतात ऍक्च्युली. प्रतिभा आणि मी आलोय वेदांतला घ्यायला. काय बोलते प्रतिभा? काय एवढी काय प्रतिभा बोलते तुमचा चेहरा एवढा क्लीन का दिसतोय आणि असं आणि तसं, बघा कशी रागाने बघते.
बरोबर आहे.
अरे शेविंग करून येतो, शेविंग केल्यावर क्लीन होतो चेहरा.
हम्म, काहीतरी लावता तेव्हाच तर एवढा ग्लो आलाय.
नाही रे, अरे पण काय लावायचं असेल तर मी तुला सांगेल ना प्रतिभा, तुला नाही बोलणार का मी, बस काय असं नको करू.
मला थोडी सांगणार आहे तुम्ही अशा गोष्टी काय लावत असाल तर.
विश्वास नाव हे बघ, नवरा बायकोमध्ये एक विश्वास नावाचा पण एक विश्वास नावाचा एक व्यक्ती नाही बोलू शकत, पण विश्वास असावा लागतो, समजलं का? जो तुला माझ्यावर नाहीये.
हम्म, जर जर तु, तुम्हीच क्रिएट करता म्हणून माझा तुमच्यावर विश्वास नाही, समजलं ना?
चल जाऊ दे, आता वेदांतला घ्यायला आलोय, ते क्रिएट बिएट करू नको, क्रिएट आपण रील बनवतो, ठीक आहे ना?
हम्म.
मस्त रे, तू कृष्णा बनलाय बेटा.
मला हे बाप्पा मंकी फोडायचा होता.
मटकी फोडायचं होता, मग कोणी फोडली मटकी?
मग ना ह्यांनी ना ह्यांच्या डोक्यावर पडला आणि मंकी फोडली.
मग तू नाही चढला वरती?
अरे असं करू भोजन नकोला करायचा होता.
मग तू नाही गेला? ओके ठीक आहे, चला जायचं घरी.
आपल्याला इथे बसायला होता.
ओके जायचं घरी आता.
नाही, मला हे पाहिजे.
काय ते पाहिजे? फिरतोय ते गोल गोल ते पाहिजे. ओके चला. वेदांत तुझा मित्र आहे तो. वेदांत घेतला ना तुला बेटा?
हा हा.
गुड बॉय ना तू? आता गाणं बोलून दाखव फटाफट, दहीहंडीचं गाणं बोलून दाखव.
चल बोल.
माझी शो शारी नगरी रे, शारी नगरी रे, हे जादू.
झाला? Good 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 boy, good boy.
असं बोल ना Vedanta.
इथे आम्ही आमच्या गेटच्या इथे आलो आणि तिथे आई आली आहे आणि वेदांत आईची वाट पाहतोय. दोघे सासवा सुना येत आहेत तिथून, रमत झमत रमत झमत एकदम. आता आईची हुलाहुल बघू जरा.
मला म्हणला, गाणं माझी बच्ची का? हम्म, चल. हम्म.
मी बाबू आहे.
बाबू आहे माझी बच्ची.
कलर काम करता करता पप्पांना आठवण आली की स्पीकर घ्यायचा आहे, म्हणून आता आम्ही स्पीकर घ्यायला आलोय. बघू आता कोणता स्पीकर घेतोय. एक तास झाला इथं आम्ही रेट हे करतोय स्पीकरसाठी. पंधरा बोलतोय, चौदा बोलतोय, पंधरा बोलतोय, चौदा बोलतोय. आता बघू कितीला देतोय स्पीकर. फायनली स्पीकर घेऊन आलेलो आहे घरी आणि स्पीकर झिंगाड्याच्या चॉईसने आणलेला आहे आम्ही हा स्पीकर. झिंगाडे बोलला असा स्पीकर घ्या. काय होता पप्पा, बरोबर आहे ना स्पीकर?
मजबूत आहे एकदम.
आवडला का? मजबूत आणि टिकाव आहे स्पीकर. ते जेव्हा घरी आलो तेव्हा प्रतिभाने खूप छान असा सूप बनवून दिलेला मला. काय बोलते प्रतिभा?
सूप बनवलाय, सूप बनवलाय.
हा सूप बनवला, मग डोळे एवढे मोठे मोठे वाटारते का माझ्यासमोर? अरे बापरे, अरे बापरे. मित्रांनो स्पीकर घरामध्ये वाजून बघितलाय, खूप छान कडक आवाज आहे स्पीकरचा. आई तुला स्पीकरचा आवाज कसा वाटला? खर्रा सांग, खर्रा सांग.
हा खरं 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 काय सांग, आता स्पीकर घ्यायचा टाइम आहे, तर गणपती किती खर्च होईल, हे आणतात ते आणतात.
आई स्पीकर घ्यायचा टाइम आहे, स्पीकर घ्यायचा टाइम आहे. गणपती आले घरात आपल्या.
अरे पण अगोदर थोडी थोडी वस्तू घेऊन ठेवायची ना.
पप्पा
अरे पैसा तर पाहिजे ना अगोदर. का थप्प्या पडल्यात काय खिशात पैसा? हा अगोदर घ्यायला.
अरे गणपतीला दोन तीन महिने तेव्हा घेऊन यायचं, एक एक वस्तू घेऊन यायची.
अरे आता तो
गणपती आल्यावर सर्वच तुम्ही एकदम खायला बघताय.
दोन तीन महिन्यामध्ये तो तो खराब झाला म्हणून तो देऊन टाकला.
अहो बाबा, स्पीकर घेण्यापेक्षा मला साड्या घ्यायच्या ना दोन तीन.
ए बाबा तुझ्या साड्या राहू दे, तुझ्याकडे साड्या नाहीत?
मग मला साड्या नको गणपतीला.
गप काय बाप्पा इथं साड्याचं पडलंय का?
काय दरवर्षी दरवर्षी मी साड्या घेते, दरवर्षी साड्या घेते.
तुझ्याकडे साड्या नाही? साड्या नाही तुझ्याकडे?
अरे दोन तीन ड्रेस घे ना तिला, घे.
मग
अरे काय घे ड्रेस लावलाय इथं, विषय काय चाललाय आणि ह्यांचा
अरे पप्पा काय बोलतात हे लोक? हा नाही तर काय.
अहो
हा मग घेतला ना का स्पीकर?
साड्यांचा चाललाय.
मम्मा
मग मग हिचा काय मध्येच चालला?
अरे हिचा काय माहिती मग?
साड्या नको मग आम्हाला,
अहो पप्पा आता कपाट खोलला ना, यांच्या साड्या अशाच पडून राहिल्यात, फेकून द्या
ते
अरे कसला
मग.
माहिती आहे, ते माहिती आहे मला.
कोण पडून राहिल्या साड्या?
सरा का
पण त्याच ना सारख्या सारख्या घालता येणार, समजलं ना?
मग त्या ज्या जुन्या साड्या ठेवल्यात ना त्या भांडीवाल्याला दे, नाही तर काय तर.
ए घालते मी त्या साड्या, ग बस.
मग आम्ही घालतो असंच नाही फेकत.
भांडीवाल्याला काय ते?
कबाटाची वेगळी गोष्ट आहे. त्या बेड मध्ये बघ, त्या वरती कबाड आहे बेडरूम मध्ये, त्याच्यामध्ये बघ, सरळ साड्याच भरल्यात बघ इथं.
अहो त्या साड्या तिच्या लग्नाच्या साड्या, त्या लग्नाच्या साड्या कुठे इथं घालणार?
लग्नाच्या किती शंभर प- पन्नास साड्या लग्नाच्याच आहेत त्या.
काय हळदीची साखरपुड्याची, मग ती कुठे हेवी साड्या आता पेरून काम
अहो बाबा त्या हेवी हेवी साड्या असतात त्या नाही आपण घालू शकत, काय प्रोग्राम असेल तेव्हाच
बरं जाऊन
करल.
घालू शकतो.
बरं जाऊन दे, हेवी साड्या वरती गेल्या.
हा त्या आता शिवून
बेडरूम मध्ये कसल्या साड्या याच्या बेड?
हलक्या हलक्या ह्याच्यात
आणल्यात.
आता माझा तोंड नका चालू. आता काढायला गेलं तर शंभर साड्या बाहेर निघतील पुरी पोत.
हा समजलं.
तिच्या शंभर, तुझ्या शंभर निघतील.
ए बाबा हे बघ, घ्यायचं तर घ्या, नाही घ्यायचं तर राहून दे तिकडे.
आता घे ना कुठं.
मगजमारी पाहिजे नाही सणसूद घरामध्ये आले,
अरे कपडे दरवर्षीच घेतात, आता नवा आहे.
हा मग
डोक्याला हाडक नका देऊ माझ्या.
अरे बा-
अगोदर साड्या घेऊन द्यायच्या, नंतर स्पीकर घ्यायचा.
अरे स्पीकर नंतर महाग होणार, समजलं काय?
ए बाबा गणपतीला स्पीकर आपला लागतो, तुला माहित नाही काय?
हा सीझन आहे, सीझन आहे आणि दरवर्षी लागतो.
पूर्ण दहा दिवस आमचा गाजा वाजा असतो आणि राहायला
पण असा नाही बोलत,
मग अगोदर घ्यायचं होतं ना तुम्ही स्पीकर,
काय अगोदर पैसा पाणी नको लेकी.
तेव्हा बोलायचं होतं, मग नाही तर अगोदर बोलायचं होतं साड्या घे.
पण असा नाही बोलत लोक. स्पीकर घेतला वांदा नाही, आम्हाला साड्या बी घ्या, टायमावर दिल्या बस झालं, असा नाही बोलत.
हा हे पण बरोबर आहे. असं बोल, स्पीकर घेतलाय तर आम्हाला कपडे पण घे.
बस संपला विषय.
आणि काय साड्या तुमच्याकडे ना, आता तर दोन साड्या तू शिवायला दिल्यास तिकडे.
त्यांना
फक्त तू नाही
बोल आता,
दहा दिवस गणपती असतात,
बोल, नाही बोल, फक्त नाही बोल, फक्त तू बोल ना, बोल.
बोल आता, बोल जबाब द्या.
हा
ए बाबा मी काय नाही बोलत, दाडा दुखतात माझ्या, मी गप्प बसते. तुम्हाला काय करायचं करा.
हा दोन साड्या आता घेतल्या, शिवायला टाकायच्या.
हा मग वा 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 वा.
तुम्ही काय माझं ऐकता हो? तुम्ही काय लोकच ऐकता? तुम्ही दोघांचाच कारभार चालतो.
तुम्ही दोघंच ठरवता आणि तुम्ही दोघंच करून येता.
आता दोन साड्या घेतल्या नाही तुला, दोन साड्या घेतल्या नाही तुला,
हा घेतल्या
आता आता कसा
दोन साड्या घेतल्या नाही तुला.
घेतल्या मग काय कसल्या घेतल्या तुम्ही?
हा
नाही घेतल्या त्या साड्या,
हा शपथ, आता वाट
हा
त्या अगोदरच्या होत्या ना, त्या दिल्या मी शिवायला.
लागली.
अजून तुमच्याकडून पाहिजे.
पण नवीनच आहेत ना त्या की जुन्या आहेत?
नवीनच आहेत ना पण तुला म्हणजे माझ्याकडून अशी वेगळी साडी पाहिजे असं का?
जुन्या आहेत ना.
हा तुमच्या काही करते
तुला साडी पाहिजे, साडी पाहिजे तुला, हा साडी
अरे पण आता हप्ता आहे तो घेईल दोघींना बी.
अरे
पाहिजे.
बघा, जर मला साड्या घेतल्या नाही ना तर स्पीकर ना वाजून नाही दिला गणपतीच्या दिवशी.
प्रतिभाला आता उद्या साड्या घ्यायला. हा बघा बापा, हे बघा, हे धमकी झाली, ही
तू उलटी वार्ता
नाही नाही
धमकी झाली,
झाली, ही उलटी वार्ता,
नाही, मला साड्या घेऊन द्यायच्या.
धमकी.
दहा दिवस गणपती असतात, दोन तरी साड्या पाहिजे नवीन.
ही उलटी वार्ता झाली,
प्रतिभा तू हे उलट
उलटी वार्ता झाली,
आहे
बोलतेस हा, स्पीकर नाही
ही उलटी वार्ता झाली.
तसं नाही
वाजून देणार, हे
हा
आई,
नाही करून देणार.
ये आईने पार्टी चेंज केली प्रतिभा.
मला साडी पाहिजे. बघितलं तुम्ही, मी तुमची साडी घेते, तुम्ही लगेच पार्टी.
हा.
हा पण तू नाही असं बोलत ना बेटा, वाजून नाही देणार.
ते नाही, मला दोन साड्या घ्यायला सांगा, मी काय बोलणार नाही बस.
हा मग घेणार ना, नवरा घेऊन आता कोण घेईल?
बस आता आता.
हा दोन
बाहेर जाणार काय?
मग तर मित्रांनो भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
साड्या मला घ्यायच्या.
तोपर्यंत घराला कलर कायदेशीर झालेला असेल. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
काय रे मला कधी बोललास आईला तुला एक मस्त साडी आणि भाजीतली बोल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा.